जिल्हा परिषद आणि पंचायत समिती जाहीर सभेसाठी करवीरचे आमदार चंद्रदीप नरके यांच्या प्रमुख उपस्थितीत त्यांनी मतदारांना प्रास्ताविक आणि आपल्या भाषणात जिल्हा परिषद उमेदवार माननीय श्री इंद्रजित पाटील यांना आणि पंचायत समिती उमेदवार बळीराम कळके चिखलीकर यांना निवडून देण्यासंदर्भात आपल्या भाषणात त्यांनी अनेक विकास कामे केले करण्याचे मतदारांना मार्गदर्शन केले. त्यांनी वडणगेतील सहाशे दहा मधील अतिक्रमणधारकांना माझ्या माध्यमातून कायमस्वरूपी घरे नावावर करून देण्याचे आश्वासन दिले. इंद्रजित पाटील यांनी आपल्या गेल्या पंचवार्षिक पंचायत समितीला निवडून आल्यानंतर कोणकोणती कामे केलीत हे मतदारांना पटवून दिले. बळीराम कळके यांनी पंचायत समितीला भरघोस मताने विजयी करावे असे त्यांनी मतदारांना सांगितले. तर एस आर तथा संभाजी पाटील चिखलीकर, मानसिंग कांबळे चिखलीकर, विपुल उर्फ धीरज भंडारी, युवासेना शहराध्यक्ष सयाजी घोरपडे, तंटामुक्त समिती अध्यक्ष वडणगे संदीप भापकर यांनी सुद्धा मतदारांना करवीरचे आमदार चंद्रदीप नरके साहेब आणि इंद्रजित पाटील यांनी वडणगेत व भागात केलेल्या कामाचा पाढाच वाचून दाखवला. या कार्यक्रमासाठी लोकनियुक्त सरपंच संगीता शहाजी पाटील, मस्त पार्टीचे नेते बाजीराव पाटील, पंचायत समिती माजी सदस्य वैशालीताई पाटील, कृष्णात जवदाळ, पप्पू नाईक, पंडित चौगले, ग्रामपंचायत सन्माननीय सर्व सदस्य, तंटामुक्त वडणगे गाव समिती सर्व सदस्य, शिवपार्वती देवस्थान कमिटी सदस्य, महादेव मंदिर देवस्थानचे कमिटी सदस्य, वडणगेसह भागातील पदाधिकारी, कार्यकर्ते हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. प्रास्ताविक अनिकेत चौगले तर आभार माजी उपसरपंच सूरज पाटील यांनी मानले. सतर्क लाईव्ह न्यूजसाठी वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके.